नमस्कार, मी अनिल देशपांडे, पत्रकार, राहुरी. आज आपल्या स्टुडिओमध्ये मानोरीचे कृषीभूषण शेतकरी डॉक्टर दत्तात्रय सहदेव वने आले आहेत. आपली शेती किफायती व्हावी, फायद्याची व्हावी असा सतत शेतकऱ्यांचा प्रयत्न चालू असतो. पण त्याच वेळेस अशी एक तक्रार आपल्याला सातत्याने ऐकायला मिळते की आमची शेती आम्हाला परवडत नाही. पण गेले अनेक वर्ष डॉक्टर दत्तात्रय वने यांनी त्यांच्या स्वतःच्या शेतीचं एक मॉडेल, किफायती शेतीचं, शाश्वत शेतीचं एक मॉडेल उभं केलं आहे, जे सर्वांना परिचित आहेत. किफायत शेतीचे मंत्र आज आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. डॉक्टर वनेंना ॲग्रोवनचा ॲग्रो आयडॉल, त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण पुरस्कार, त्याचबरोबर सह्याद्री पुरस्कार, याबरोबर इतरही अनेक पुरस्कार त्यांना मिळालेले आहेत. आपल्या स्वतःच्या अनुभवातनं, संशोधनातनं त्यांनी त्यांची शेती ही स्वतःची एक प्रयोगशाळा केली आहे. शासनाच्या अनेक समित्यांवर, शासकीय समित्यांवर ते सदस्यही आहेत. आज आपण त्यांच्या किफायतशीर शेतीचे मंत्र तंत्र समजून घेऊया. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
मला सांगा की आज शेतकरी जे सार्वत्रिक तक्रार करतात की शेती परवडत नाही, याविषयी तुम्ही काय म्हणाल?
परवडणे हा शब्द थोडासा अर्थशास्त्राशी निगडीत आहे. शेती परवडत नाही हे समजण्यासाठी शेतीचे हिशोब असायला हवेत. माझ्या माहितीप्रमाणे शेती परवडण्यासाठी शेतीचा जो उत्पादन खर्च आहे, म्हणजे पिकाचा जो उत्पादन खर्च आहे, तो जर उदाहरणार्थ आपण 1 रुपया गृहीत धरला तर शेतकऱ्याला उत्पादन हे 2 रुपयाचं मिळालं पाहिजे, म्हणजे 1 रुपया त्याला नफा मिळाला पाहिजे. आणि ज्या वेळेला 1 रुपयाच्या गुंतवणुकीवर 1 रुपया त्याला नफा मिळेल त्यावेळेला त्याला मी परवडणारी शेती असं म्हणतो. माझ्या गेल्या 3 पूर्ण दशकं आणि पुढचे 6 वर्ष ह्या 36 वर्षाच्या कालखंडामध्ये मी माझ्या शेतावर अनेक प्रयोग केले आणि ह्या प्रयोगातनं शाश्वत शेतीचे काही मूलभूत तंत्र आत्मसात केले. शेती परवडायची असेल तर आपल्याला सर्वप्रथम शेतीवर खर्च कुठं कुठं होतो हे माहीत असणं फार गरजेचं आहे. माझ्या माहितीप्रमाणे त्यासाठी शाश्वत शेतीचे काही मूलभूत तंत्र जर शेतकऱ्यांनी समजून घेतले तर त्याला परवडणाऱ्या शेतीचं इंगित निश्चित सापडू शकेल.
शेतीचा उत्पादन खर्च आज वाढत चालला आहे.
बरोबर.
मग शेतीच्या उत्पादन खर्चात नेमका कुठल्या कुठल्या गोष्टींचा समावेश होतो?
कोणतंही पीक करायचं म्हटलं तर पूर्वमशागत, खतं, बियाणं, लागवड, पाणी व्यवस्थापन, रोग आणि कीड व्यवस्थापन एवढ्या गोष्टींचा समावेश हा असतोच. बरोबर. नेमकं शेतकऱ्यांनी आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की हिशोब का ठेवा. मी म्हणतो तुम्हाला की बरेचसे शेतकरी काय म्हणतात की आम्ही हिशोब ठेवले, समजा शेतीतनं तोटा झाला की आम्हाला नैराश्य येतं म्हणून आम्ही हिशोब ठेवत नाहीत.
तसं नाही, हिशोब याच्यासाठी ठेवायचे आहेत की आम्हाला कुठं चुकलो, आम्ही ही शेती करत असताना, ही पीक पद्धती करत असताना आम्ही कुठं चुकलो याच्याकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि एकदा हे हिशोब लिहायला सुरुवात केली की मग आपल्याला आता खर्च जर कमी करायचा असेल तर बियाणं हा महत्त्वाचा इनपुट आहे. तर याच्यासाठी सर्वप्रथम त्याला सुधारित पीक पद्धतीचा अवलंब करावा लागेल. म्हणजे सुधारित पीक पद्धती याचा अर्थ काय, काय ते बियाणं एकदा तुम्ही विद्यापीठातनं आणलं की सिलेक्शन करून तुम्ही वर्षानुवर्ष ते बियाणं वापरू शकता, म्हणजे तुमचा बियाण्यावरचा खर्च कमी झाला. लागवड पद्धतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे सर्वप्रथम शेतकऱ्यांनी पायाभूत सुविधा सिंचनाच्या म्हणजे पाण्याच्या ह्या शेतावर तयार केल्या पाहिजेत. त्या जर शेतावर तयार केल्या तर शेतीचे उत्पादन खर्च कमी होण्यासाठी फार मोठी मदत होते. पाणी व्यवस्थापन हा शाश्वत शेतीचा मूलभूत गाभा आहे. माझ्या शेतावर मला जे यश मिळालं ते तुषार सिंचनाच्या पायाभूत सुविधा माझ्या शेतावर तयार केल्या, पाणी व्यवस्थापन माझ्या हातामध्ये आलं आणि त्याचे अनेक फायदे मला झाले. हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा आहे खत नियोजनाचा. शेती हे एक शेवटी शास्त्र आणि गणित आहे. शेवटी पाणी व्यवस्थापन असेल, खत नियोजन असेल, बियाणं असेल, लागवड पद्धती असेल, ही प्रत्येक गोष्टीकडे तुम्ही शास्त्र आणि गणित म्हणून जर समजून बघितलं तरच तुम्हाला त्यातले बारकावे कळतील. प्रिसिजन फार्मिंग आपण ज्याला म्हणतो, काटेकोर शेती जी आपण म्हणतो, ती त्याला आत्मसात करता येईल. पाणी व्यवस्थापन एकदा हातामध्ये आलं की आपोआप म्हणजे पूर्व मशागतीवरचा खर्च कमी होतो, रानबांधणीवरचा खर्च कमी होतो, पाणी धरण्यासाठीचा खर्च कमी होतो, उपलब्ध जी वीज आहे आपली त्या विजेचा आपल्याला अतिशय प्रभावीपणे वापर करता येतो, पाणी धरण्यासाठी मजूर लागत नाही, जमिनीची सुपीकता वाढते. असे कितीतरी फायदे फक्त पाणी व्यवस्थापन आपण हातात जर घेतलं म्हणजे प्रवाही सिंचन पद्धती पहिली बंद केली पाहिजे. खत नियोजनाच्या बाबतीमध्ये पिकाची खताची गरज किती आहे, त्याला ते खत कोणत्या वेळेला दिलं गेलं पाहिजे हिची माहिती करून घेणं गरजेचं आहे. आणि रोग आणि कीड नियंत्रणाच्या बाबतीमध्ये prevention is better than cure हा आमचं वैद्यकीय शास्त्रातलं जे वाक्य आहे याचा अर्थ काय आहे की रोग होऊन बरा करण्यापेक्षा त्याला होऊच देऊ नका, त्याला प्रिव्हेंट करा. सेम केस आहे, प्रत्येक पिकावर जे रोग आणि कीड येतात त्याचा अभ्यास करा आणि त्या रोग किडींचा जीवनक्रम समजून घ्या, त्या किडींचा जीवनक्रम समजून घ्या, तो रोग कसा येतो हे समजून घ्या आणि त्या पद्धतीने त्याच्यावर आपण जर नियंत्रणात्मक जर उपचार पहिल्यापासून केले तर संपूर्णपणे ह्या सगळ्या इनपुटचा मी तुम्हाला उल्लेख केला, खत, बियाणं, पाणी, रोग आणि कीड याच्यावरचा खर्च खूप कमी होतो आणि हा सर्व खर्च कमी झाला म्हणजे उत्पादन खर्चात बचत होते.
अच्छा, पीक नियोजन हा एक सर्वात महत्त्वाचा भाग आहे. तर पीक नियोजनात कुठल्या कुठल्या गोष्टीचा अंतर्भाव होतो?
बरोबर. आपलं राज्य हे वेगवेगळ्या भौगोलिक परिस्थितीमध्ये विभागले गेलेले आहे आणि प्रत्येक भौगोलिक परिस्थितीची पीक पद्धती ही वेगवेगळी आहे. उदाहरणार्थ सोलापूर असेल तर तिथे ज्वारी खूप चांगली येते. काही जो दुष्काळी भाग आहे त्या ठिकाणी जे पीक आहे ते हरभऱ्यासारखे पीक आहेत, जो बागायती भाग आहे तिथे ऊस फार चांगला येतो. म्हणून त्या शेतकऱ्यांनी त्याच्या भौगोलिक परिस्थितीनुसार माझ्या परिस्थितीमध्ये कोणतं पीक चांगलं येतं याचा विचार प्रथम केला पाहिजे.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एकूण जमिनीचे 4 भाग केले पाहिजेत त्यांनी, त्याच्यामध्ये पिकांची फेरपालट झाली पाहिजे. कारण की पिकांची फेरपालट का झाली पाहिजे, तर पिकांच्या फेरपालटीमधून आपल्याला जमिनीची सुपीकता वाढवता येते. उत्पादन खर्च कमी करण्याचा किंवा रासायनिक खताची गरज कमी करण्याचा हा मूलमंत्र आहे. अशा पद्धतीने पीक पद्धतीचा विचार करायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की पहिले 5 वर्ष शाश्वत शेतीचा एक मूलभूत फंडा असा आहे की जे बियाणं आपण स्वतः तयार करू शकतो अशाच पिकांची निवड त्या शेतकऱ्यांनी केली पाहिजे. हा पहिला मुद्दा. 4 भाग जे शेतीचे करणार आहोत त्यातला 4 वर्षातनं एकदा दरवर्षी एक भाग हा हिरवळीच्या पिकांसाठी आला पाहिजे. का जे आपण ताग आणि धेंचा म्हणतो, हे पिकं करून त्यांनी जर गाडले तर त्यातनं त्या जमिनीची सुपीकता वाढते, त्या जमिनीतले तण कमी होतात. अशा पद्धतीने पीक नियोजनाचा विचार शेतकऱ्यांनी करणं फार गरजेचं आहे.
उत्पादन खर्च वाढतो असं शेतकरी म्हणत असतात, पण नेमकं आज तुमच्या दृष्टीनं शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कसा वाढतो, का वाढतो, तुम्ही काय सांगाल?
पहिली गोष्ट, शेतीकडे शास्त्र आणि गणित म्हणून बघितलं जात नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
काय होतं की मी BMS शिकलो, मला 6 वर्ष शिकावं लागलं, इंजिनिअरवाल्याला एक 4 वर्ष शिकावं लागतं. तसं शेतकऱ्यांनी सुद्धा शेती करण्यासाठी शिकावं लागतं हे स्वतःला कधी स्वयंसूचना दिलेली नाही. आणि म्हणून खर्च का वाढत चालले की ह्या अभ्यास न केल्यामुळं. उदाहरणार्थ एक हरभऱ्याचं बियाण्याचं उदाहरण मी तुम्हाला देईल. पारंपरिक पद्धतीने शेतकरी शेती करतोय हरभऱ्याची आणि तो 30 किलो बियाणं पेरतो, परंतु याला जर त्यांनी टोकन पद्धतीचा अवलंब केला तर ते बियाणं अगदी 12 किलोवर येतं, 18 किलोची बचत झाली. हा एक पहिला भाग झाला. पाणी व्यवस्थापन तो आज प्रवाही पद्धतीने करतोय. मग प्रवाही पद्धतीने पाणी व्यवस्थापन करून म्हणजे त्याला लागवड म्हणजे त्याला रानबांधणी आली, त्याचा खर्च वाढला. पाणी धरण्यासाठी मजूर लावा लागला, त्याचा खर्च वाढला. रात्रीची वीज असेल तर पाणी प्रभावीपणे दिलं जात नाही, त्याचा परिणाम त्याच्या उत्पादनावर होतो. रानबांधणी केल्यानंतर बारे, उपदंड, मुख्यदंड याच्यामध्ये जी जागा जाते त्या ठिकाणी पीक लावू शकत नाही आपण, म्हणून पिकाची डेन्सिटी कमी होते. रोग आणि किडींच्या बाबतीमध्ये अभ्यास न करता रोग आल्यानंतर जर आपण रोग आणि कीड आल्यानंतर आपण जर त्याच्यावर नियंत्रण करायला गेलो तर अब पछताने से क्या फायदा, जब चिडिया चुग गई शेत. त्याच्याऐवजी समजा घाटी आळी आहे हरभऱ्यावरची, तिची प्राथमिक अवस्था येण्यापूर्वी ती येऊच नाही याच्यासाठी जीवनक्रमाचा अभ्यास करून समजा आपण फेरोमन सापळ्यांचा, कामगंध सापळ्यांचा वापर केला, लिंबोळी अर्काचा वापर केला, त्याची फवारणी जर केली तर आपण अतिशय कमी वेळेमध्ये त्या रोग आणि किडीवर नियंत्रण करू शकतो. समजा हरभरा दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये मर येते त्याला, परंतु ती मर टाळायची असेल तर जमिनीमध्ये पेरणीच्या वेळेला बियाण्याला बीज प्रक्रिया करून बियाला बुरशीमुक्त करा, जमिनीला लिंबोळी पावडर ट्रायकोडर्माचा वापर करून जमिनीला विषमुक्त करा म्हणजे बुरशीमुक्त करा, आणि पाणी मोजून त्याला समेतीने समजून तुषार सिंचनाने 3 वेळा पाणी मोजून द्या, बुरशीच येणार नाही, मर येणार नाही.
अच्छा.
याचा अभ्यास न केल्यामुळे उत्पादन खर्च वाढत चालला आहे.
खत नियोजनाचा याच्याशी कसं तुम्ही मार्गदर्शन कराल खत नियोजनाच्या बाबतीत?
सुदैवानं महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे माझ्या अतिशय जवळ असल्यामुळं मला त्याचा खूप मोठा फायदा झाला. खत हे अन्न आहे, वनस्पती आपलं अन्न हे मुळांद्वारे घेत असतात. पुन्हा हे खत त्याचं कन्व्हर्जन होण्यासाठी काही कालावधी लागतो. म्हणून मी काय केलं की कोणत्याही पिकाची लागवड करण्यापूर्वी त्याला जे खत लागतं त्याच्या 50% मात्रेमध्ये खत हे मी जमिनीमध्ये पेरून द्यायला सुरुवात केली. त्याच वेळेला जीवाणू खतांचा वापर सुरू केला.
तुषार सिंचनाने पाणी दिलं. ह्या तीन गोष्टींचा वापर असा झाला का दिलेलं रासायनिक खत हे जीवाणू खतांचा वापर केल्यामुळं कन्व्हर्ट झालं, तुषार सिंचनाचा वापर केल्यामुळं 9 इंचाच्या किंवा 1 फुटाच्या खाली पाणी गेलं नाही, तो ओलावा टिकून राहिला आणि ते जे कन्व्हर्जन झालेलं खत आहे ते पिकाला योग्य वाढीच्या काळामध्ये मिळालं. लागवडपूर्वी खत पेरून दिल्यामुळे त्याचा इफेक्ट अतिशय चांगला मिळाला आणि खतावरचा माझा खर्च कमी झाला.
खर्च वाढविण्यासाठी लागवड पद्धतीचं काय महत्त्व असेल?
लागवड पद्धतीमध्ये सर्वात महत्त्वाची बाब अशी आहे की खूप वेळेला शेतकरी काय करतो की पारंपरिक पद्धतीने पेरणी करतो.
हो,
पारंपरिक पद्धतीने पेरणी करायची म्हटलं की मग त्याला पुन्हा रानबांधणी आली, म्हणजे पुन्हा पुनरुक्ती होती आपली या विषयाची, पण ते सांगणं गरजेचं आहे. मी माझ्या पद्धतीमध्ये काय केले की तुषार सिंचनाचा वापर केल्यामुळं मला 2 ओळीतलं अंतर ठरवता आलं. समजा हरभऱ्याचंच पुन्हा उदाहरण मी देईल. मी प्रयोग केले की माझं शेतामध्ये एक बियाणं जर लावलं तर हरभऱ्याचं झाड किती डेव्हलप होतं याचा अभ्यास केल्यानंतर मला कळलं की या झाडाला जागा किती लागते, ज्याला आपण कॅनॉपी मॅनेजमेंट म्हणतो. त्याप्रमाणे 2 ओळीतलं अंतर ठरवलं. हे 2 ओळीतलं अंतर ठरवल्यानंतर आता 2 रोपामध्ये अंतर किती ठरवायचं याचा अंदाज काढला आणि म्हणून लागवड पद्धतीमध्ये त्या पिकाला जितकी जागा लागते, म्हणजे ऊसाचा एक डोळा असेल तर त्याच्यापासून किती फुटवे तुम्हाला मिळणार आहेत, गव्हाचं एक बियाणं असेल त्याच्यापासून तुम्हाला किती फुटवे मिळणार आहेत, याचा अभ्यास करून त्या शेतकऱ्यांनी लागवड पद्धतीमध्ये जर बदल केला तर बियाण्यामध्ये बचत होते आणि पर प्लांट पोटेन्शियल एका रोपापासून जास्तीत जास्त उत्पादन मिळण्याची क्षमता तो शेतकरी मिळवू शकतो.
हेक्टर. अच्छा.
अशा पद्धतीने त्याला लागवड पद्धती बदल करणं आवश्यक आहे.
योग्य पाणी व्यवस्थापन हा सगळ्या याचा किफायतशीर शेतीचा आत्मा आहे असं आपण मगाशी म्हणालात.
बरोबर.
तर पाणी व्यवस्थापनामुळे उत्पादन खर्च कसा कमी होऊ शकतो?
पाणी व्यवस्थापनामुळे उत्पादन खर्च कमी कसा होऊ शकतो याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की आत्ता प्रवाही सिंचनासाठी त्या शेतकऱ्याला तो जो जितके पाणी वापरतो आहे त्याच्या फक्त 50% पाण्यामध्ये आपण तुषार सिंचनाने ते पीक आणू शकतो, म्हणजे पाण्यामध्ये बचत झाली. आता रानबांधणी न केल्यामुळं लागवडीखाली येणाऱ्या क्षेत्रामध्ये वाढ झाली. म्हणजे उदाहरणार्थ काय की बा कांद्याची लागवड जर शेतकरी करत असेल तर त्यांनी पारंपरिक पद्धतीने वाफे बांधून आणि भुईदंडाने पाणी देऊन जर केलं तर 65% क्षेत्रावरच तो फक्त कांद्याची लागवड करू शकतो. तीच लागवड त्यांनी तुषार सिंचनामध्ये केलं तर तो 90% क्षेत्रावर कांद्याची लागवड करू शकतो. अधिक तुषार सिंचनाने पाणी दिल्यामुळं 75 सेंटीमीटर पाणी तो प्रवाही पद्धतीने त्यांनी वापरलं तर त्याला 12 टन उत्पादन येईल एका एकरामध्ये. तेच पाणी त्यांनी तुषार सिंचनाने वापरलं तर त्याचं 1.5 एकर क्षेत्र लागवडीखाली येईल. बरोबर. म्हणजे काय झालं की 12 टन जे प्रवाही पद्धतीने उत्पादन आहे ते तुषार सिंचनाखाली 90% लागवडीखाली जमीन आल्यामुळं 16 टन झालं आणि पाणी व्यवस्थापनात बचत झाल्यामुळं किंवा पाण्यामध्ये बचत झाल्यामुळे 1.5 एकर क्षेत्र लागवडी खाली तेवढ्याच पाण्यामध्ये म्हणजे 16 1.5 24, म्हणजे ज्या ठिकाणी त्याला 12 टन उत्पादन मिळतं तिथं त्याला 24 टन उत्पादन मिळणार आहे. This is encashment of water.
म्हणजे पाणी व्यवस्थापनामध्ये नुसता बदल केला त्यांनी, उत्पादन खर्चात बचत तर झालीच, लागवडीखालचं क्षेत्रही वाढलं आणि उत्पादनही वाढलं. अशा पद्धतीने हा फायदा प्रत्येक पिकाला हा नियम लागू आहे. एक कांद्याचं उदाहरण मी तुम्हाला प्राथमिक स्वरूपात का दिलं की ते अतिशय सोपं आहे समजून घेण्याच्या दृष्टीने, शेतकऱ्यांच्या दृष्टीने.
म्हणजे पर ड्रॉप मोर क्रॉप ही जी संकल्पना आहे यामध्ये शेतकऱ्यांचा पाणी व्यवस्थापनाकडे जर त्यांनी चांगलं लक्ष दिलं तर हे सहजपणे साध्य आहे असं आपल्याला सांगायचं आहे.
क्रॉप, यस येस. शेती परवडायची असेल तर पाणी हे सूक्ष्म सिंचनानेच देणं गरजेचं आहे. शेती परवडायची असेल तर प्रवाही सिंचन पद्धत सर्वप्रथम बंद करावी लागेल शेतकऱ्याला, तरच शेती परवडेल. जो आजही प्रवाही पद्धतीने शेती करतोय त्याला शेती परवडेल याच्याबद्दल मी तरी खात्री देऊ शकत नाही.
कीड व रोग नियंत्रणावरचा जो खर्च आहे तो आज आपल्याला माहिती आहे की पेस्टिसाईडचे दर खूप वाढत चालले, तर या बाबतीत तुम्ही तुमच्या अनुभवातनं काय शेतकऱ्याला मार्गदर्शन कराल?
कीड आणि रोग, कीड जी येते त्याच्या प्रत्येक किडीचा जीवनक्रम असतो, तर तो जीवनक्रम शेतकऱ्यांनी समजून घेतला पाहिजे. आणि त्या जसं उदाहरणार्थ घाटे अळी आहे, तिचा जीवनक्रम आहे अळी, कोश, पतंग आणि अंडी, बरोबर. ह्या प्रत्येक स्टेजमध्ये त्याला ब्रेक करता आलं पाहिजे. रोगाच्या बाबतीमध्ये मी बुरशीचं उदाहरण देईल. बुरशी ही अति आर्द्रता, अति ओलावा, अति दाटी अति दाटी याच्यामुळे वाढते.
दाट लागवड.
ह्या तीन गोष्टी त्यांनी टाळायच्या आहेत. समजा माझ्या शेतावर मला बुरशी येऊ नये, कमीत कमी बुरशी कुठून येते? बुरशी चार ठिकाणावरून येते. त्याला आम्ही सीड बोर्न म्हणतो, एअर बोर्न म्हणतो, सॉईल बोर्न म्हणतो, वॉटर बोर्न म्हणतो. म्हणजे बियाण्यातनं येते, जमिनीतनं येते, पाण्यातनं येते, हवेतनं येते. आता हवेतले आपण टाळू नाही शकणार. जसं कोरोनामध्ये आपण मास्क लावला, इथं तर काय आपण लावू शकत नाही मास्क प्रत्येक पिकाला, पण या तीन ठिकाणची बुरशी आपण टाळू शकतो. बियाण्याची बीज प्रक्रिया करून, जमिनीची जमिनीला प्रक्रिया करून, पाण्याला पाणी मोजून देऊन, संवेदनशील अवस्थेत त्याला मोजून देऊन तेवढं पाणी दिलं, आर्द्रता वाढणार नाही, ओला वाढणार नाही, बुरशी वाढणार नाही. आणि त्या बुरशीसारख्या रोगावर तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने कंट्रोल करू शकता.
डॉक्टर, किफायतशीर शेतीचे तंत्रमंत्र आपल्या अनुभवातनं आपण शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं साध्या सोप्या भाषेत समजून सांगितले. तरी पण जाता जाता आपण शेतकऱ्यांसाठी काय मंत्र देताल की जेणेकरून त्या सर्वांची शेती किफायतशीर ठरू शकेल?
शेतकऱ्यांना मी आवर्जून एकच गोष्ट सांगेल की हवामानातले बदल आणि शेतमालाचे बाजारभाव ह्या दोन गोष्टी त्याच्या हातामध्ये नाही आहेत. तर शेतकऱ्यांनी त्याच्या हातामध्ये जी गोष्ट आहे त्याच्यावर लक्ष केंद्रित करावं. आणि त्याच्या हातामध्ये काय आहे तर इनपुट आणि रिसोर्सेस, स्रोत आणि निविष्टांचा सम्यक वापर, याला आपण अव्हेलेबल रिसोर्सेस वेल मॅनेजमेंट याच्यावर त्यांनी लक्ष द्यावं. आणि मला असं वाटतं की पंचमहाभूत, पृथ्वी, आप, तेज आणि वायू आणि आकाश, हे पंचमहाभूत आज शेतकऱ्याच्या दृष्टीने इनपुट निविष्टाचं काम करतायत. पृथ्वी म्हणजे जमीन, आप म्हणजे जल पाणी, तेज म्हणजे सूर्यप्रकाश, वायू म्हणजे हवेतला जो वायू आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे जे वायू आहेत, हायड्रोजन, ऑक्सिजन, नायट्रोजन, आणि आकाश महाभूत म्हणजे कॅनोपी मॅनेजमेंट. प्रत्येक पिकाच्या बाबतीमध्ये ह्या पाच घटकांचा एकत्र वापर करून शेतकऱ्यांनी विचार करावा आणि ह्या पाचही घटकाचा सम्यक वापर जर त्याने केला तर त्याची शेती किफायतशीर होईल, याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही.
धन्यवाद.
आपण आज या ठिकाणी आलात आणि शेतकऱ्यांना यशस्वी शेतीचं, किफायती शेतीचं तंत्र मंत्र शेतकऱ्यांना समजून सांगितलं. साध्या सोप्या भाषेत आपण शेतकऱ्यांसाठी केलेला उपक्रम आपल्या सर्वां शेतकऱ्यांना निश्चितच उपयुक्त ठरेल, मार्गदर्शक ठरणार आहे. आमचा हा उपक्रम आपल्याला नक्कीच आवडला असेल तो आमच्या चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, हीच विनंती. धन्यवाद.